नमस्कार, आज आपण मकर संक्रांतीविषयी दहा ओळी निबंध पाहणार आहोत.
Welcome to Smart School Infolips.
मकर संक्रांती हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकण्यास सुरुवात करतो. या दिवसाला उत्तरायण असेही म्हणतात. मकर संक्रांती हिवाळ्याच्या समाप्तीचे आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. या दिवशी लोक लवकर उठून स्नान करून देवपूजा करतात. तिळगुळाचे लाडू व गोड पदार्थ घरी बनवले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला ही या सणाची खास परंपरा आहे. मुले व मोठे पतंग उडवून आनंद साजरा करतात. लोक एकमेकांना शुभेच्छा देऊन गोड पदार्थ वाटतात. मकर संक्रांती आपल्याला एकोपा, प्रेम आणि निसर्गाशी जोडलेले राहण्याचे महत्त्व शिकवते. ठीक आहे, आपणास अशा व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे पाहूया मकर संक्रांतीविषयी शंभर शब्दात निबंध. मकर संक्रांती हा भारतातील एक महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण दरवर्षी चौदा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकण्यास सुरुवात करतो, म्हणून या दिवसाला उत्तरायण असेही म्हणतात. मकर संक्रांती हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल देणारा सण आहे. लोक सकाळी लवकर उठून स्नान करतात आणि देवपूजा करतात. घरी तिळगुळ, लाडू व इतर गोड पदार्थ तयार केले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत लोक एकमेकांना गोडीने शुभेच्छा देतात. मुले पतंग उडवून आनंद साजरा करतात. हा सण आपल्याला एकोपा, प्रेम आणि निसर्गाशी जोडलेले राहण्याचे महत्त्व शिकवतो. आपणास दोनशे शब्दातील, तीनशे शब्दातील निबंध हवे असल्यास आपण आपली वेबसाईट smart school dot Infolips dot कॉमवर मिळवू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
Thanks for watching. Please do like, comment and share this video. And if you are new to our channel, please subscribe and press the bell icon. Please be our member for support us. Thank you. Thanks for